ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय सहावा. देवादिदेव भगवान विष्णूंना गरुडाने विचारले, हे भगवान, नरकातून आलेले प्राणी आईच्या पोटी कसा जन्म घेतात व गर्भावस्थेपासूनच त्यांना कशी दुःखे भोगावी लागतात याबद्दल मला सांगावे. श्री विष्णूंनी सांगावयास सुरुवात केली. स्त्री पुरुषाच्या समागमातून गर्भ राहतो व जे प्राणी जन्मास येतात त्याबद्दल मी सांगतो. स्त्रीच्या मासिक स्रावाच्या काळात पापी लोकांचा देह उत्पन्न होतो. 3 दिवसांच्या रजोकालात इंद्राला ब्रह्महत्येचे पाप असते. या 3 दिवसात पापी लोकांचा जन्म होतो. ऋतुदर्शन झाल्यावर पहिल्या दिवशी स्त्री चांडाळीण, दुसऱ्या दिवशी ब्रह्महत्यारी, तिसऱ्या दिवशी रजकी असते. याच नरकातून पाप्यांचा जन्म होतो. पुरुषाच्या वीर्यकणातून जीव स्त्रीच्या पोटी प्रवेश करतो. एका रात्रीत कमळ, 5 रात्रीत बुडबुडा, 10 रात्रीत कर्णंदू नावाचा मांसपिंड किंवा अन्य योनीत अंडे तयार होते. त्यानंतर 2 महिन्यात डोके व बाहू तयार होतात. 3 महिन्यात नखे, हाडे, लिंग इत्यादी छेद तयार होतात. चौथ्या महिन्यात 7 धातू, 5व्या महिन्यात तहान, भूक, 6व्या महिन्यात पातळ पापुद्रा तयार होतो. त्याला जटायू म्हणतात. या आवरणाने गुंडाळलेला जीव पोटात उजव्या बाजूला भ्रमण करतो. मातेच्या सेवन केलेल्या अन्नातून या जटायूचे रक्तधातू वाढतात. जटायू दुर्गंधाने माखलेला असतो, कारण तो मलमूत्रासारख्या द्रवात झोपतो. त्यात भुकेचे किडे त्याचे चावे घेतात. माता खात असलेल्या कडू, खारट, आंबट पदार्थांमुळे जटायूच्या अंगाला वेदना होतात. जटायूला गत 100 जन्माच्या गोष्टी आठवतात व तो दुःखी होतो. 7व्या महिन्यात जीव चैतन्ययुक्त होतो. तेथे तो सदैव परमेश्वराची प्रार्थना करतो व म्हणतो, हे देवा, जगद्धारा, मी अशुभाचा नाश करणाऱ्या श्री विष्णूंना शरण आलो आहे. मी माझ्या देहाच्या अभिमानात तुला विसरलो होतो. ते माझ्या कुटुंबासाठी, पण ते मात्र या यातनांपासून दूर राहिले. यावेळी मात्र मी वचन देतो की या जन्मी मी सदैव तुझ्या चरणांचे स्मरण करीन, सर्व अशुभकर्मापासून दूर राहील. मला लवकर या मलमूत्राच्या खड्ड्यातून बाहेर काढा. मला येथे खूप यातना सहन कराव्या लागत आहेत. या प्रकारे जीव गर्भात राहून माझे स्मरण करत 9 महिने 9 दिवस झाल्यावर मस्तक खाली करून गर्भातून मोठ्या कष्टाने बाहेर पडतो. त्यावेळी त्याला सर्व पूर्वजन्मांचे विस्मरण झालेले असते. पूर्ण परावलंबी होऊन तो या जगात प्रवेश करतो. वैष्णवी माया त्याला मोहित करते. त्याला बोलता येत नाही. इतरांच्या सहाय्याशिवाय हालचाल करता येत नाही. त्याचे पालनपोषण इतरच करत असतात.
त्याच्या इच्छेविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी तो सहन करत असतो. मलमूत्रात झोपावे लागल्यामुळे त्याच्या अंगाला खाज सुटते, पण त्याला साधे खाजवताही येत नाही. त्याला डास ढेकूण चावून हैराण करतात, त्याने तो हैराण होतो. शैशवावस्थेतून तो किशोरावस्थेत येतो. तारुण्यावस्था प्राप्त होताच दुर्व्यसनांच्या आहारी जातो. वाईट संगतीत सापडतो. कामवासनेच्या आहारी जाऊन स्त्रीपाशात गुरफटतो. हरिण, हत्ती, पतंग, भुंगा, मासा हे एकेका विषयाच्या आकर्षणामुळे मारले जातात, तर कामवासनेत गुरफटलेला पुरुष या पाचही विषयांच्या आहारी जाऊन स्वतःचा नाश ओढवून घेतो. कामवासनेच्या आहारी गेलेला तरुण पुरुष अनेक पापकर्मे करीत राहतो. गर्भावस्थेत असताना गर्भाशयातून बाहेर पडण्यासाठी सतत माझी प्रार्थना करून गर्भाशयातून बाहेर आल्या क्षणापासून माझे स्मरण करून सतत पुण्यकर्माची कास धरण्याचे आश्वासन मला देणारा जीव गर्भातून बाहेर येताच पुन्हा त्याच पापकर्माच्या चक्रात अडकतो व स्वतःचा नाश ओढवून घेतो व पुन्हा नरकाची वाट चालू लागतो व आपले 84 लक्ष योनी फिरून प्राप्त झालेल्या पवित्र मानव योनीत आल्यावरही विस्मरणाच्या शापाने पुन्हा पापचक्रात अडकतो. पशु, पक्षी इत्यादी शेकडो जीव जातीत मानवी जीवन अति दुर्लभ, पण अज्ञानमोहाच्या आवरणातील सहनशीलतेच्या आहारी जाऊन करू नयेत ती सर्व पापकर्मे करण्यात गढून जातो. खरे तर माणसाला सृष्टीनिर्मात्याने इतर जीवांना न लाभलेली बुद्धी दिली आहे. त्याद्वारे सत्य व ज्ञान प्राप्त करून सत्कर्मे, शुभकर्मे करून मोक्ष प्राप्त करणे त्याला शक्य असते. पण इंद्रिय सुखांच्या मागे आंधळेपणाने लागून स्वतःचा दुःखद अंत करून घेतो. सहावा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.